नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण घट्टसर दही कसं लावावं याची recipe पाहणार आहोत. तयार होणारं दही अगदी डेअरीसारखं तयार होतं. दही लावताना आपण मिल्क पावडर किंवा तुरटीचा कुठेही वापर केलेला नाही, तरी सुरीने कापता येईल एवढं घट्टसर हे दही तयार होतं. जर का तुम्हाला आजची recipe आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दही लावण्यासाठी इथं मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे. आता यानंतर हे दूध आपल्याला छान तापवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी एक पातेलं घेतलं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर हे का करायचं, दूध तळाशी लागू नये यासाठी. तर घेतलेलं पाणी मी काढून टाकलं व यानंतर यामध्ये दूध सोडून घ्यायचं आहे. दूध सोडून घेतल्यानंतर हे दूध आपल्याला तापवायला ठेवायचं आहे. आता नंतर आपण विरजन घेतलं आहे दही लावण्यासाठी. तर हे दहीच असतं पण याला विरजन बोलतात. तर इथं मी 4 ते 5 चमचे इतकं विरजन घेतलं आहे. विरजन घेताना ते खूप दिवसांचं नसावं, म्हणजेच 3 ते 4 दिवसांचं नसावं, ते आंबट नसावं. दही लावताना ते फ्रीजमधनं काढून लगेच दही लावायला घ्यायचं नाही. रूम टेम्परेचरवरचं हे विरजन असायला हवं. यामुळे तयार होणारं दही अगदी परफेक्ट असं तयार होतं. तर इथे पहा, गॅसवरती मी दूध ठेवलं आहे. दुधाला छान उकळी आली आहे. तर दूध आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे व यावरची साय पण आपल्याला मोडून घ्यायची आहे, म्हणजेच हलवून घ्यायची आहे. असं केल्यामुळे होतं काय, तयार होणारं दही छान क्रीमी असं तयार होतं. तर दूध उकळवताना आपल्याला दुधाला उकळी आल्यानंतर 4 ते 5 मिनिटं एक्स्ट्रा हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. याने होतं काय, दुधामधलं पाण्याचं प्रमाण कमी होतं व दही छान घट्टसर असं लागलं जातं. दह्याला छान थिकनेस येतो, घट्टसरपणा येतो. तर इथे पहा, दूध उकळल्यानंतर मी हे 4 ते 5 मिनिटं छान उकळून घेतलं. दूध थंड करायला ठेवायचं आहे. तर रूम टेम्परेचरवरती आपल्याला दूध थंड करून ठेवायचं आहे. तर आता दूध थंड होतंय तोवर इथं मी विरजनापैकी 3 ते 4 चमचे विरजन ज्या भांड्यामध्ये आपण दही लावणार आहोत त्याला लावून घ्यायचं आहे. तर एका बाउलला मी लावून घेतलं आहे. असं केल्यामुळे होतं काय, ज्यावेळी आपण दही लावतो त्यावेळी दह्याला पाणी सुटत नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा, तुमच्या दह्याला देखील पाणी कमी सुटेल. तर आता यामधलं एक्स्ट्राचं विरजन म्हणजेच दही आपल्याला वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता इकडे आपलं दूध छान थंड झालं आहे. दूध थंड झालं आहे कसं ओळखायचं, यामध्ये एक बोट बुडवून पाहायचं. बोटाला हलकंसं कोमट हे दूध लागायला हवं, त्यानंतरच आपल्याला दही लावायचं आहे. आता घेतलेल्या दुधापैकी मी 2 चमचे दूध या विरजनामध्ये घातलं, छान मिक्स केलं व यानंतर हे विरजन आपल्याला दुधामध्ये घालायचं आहे. दुधामध्ये घातल्यानंतर आता हे दूध आपल्याला छान ढवळून घ्यायचं आहे 1 ते 1.5 मिनिटं. असं केल्यामुळे काय होतं, विरजन छान दुधामध्ये मिक्स होतं व आपल्या दह्याला पाणी सुटत नाही. तर ही स्टेप करणं अत्यंत गरजेचं आहे. यानंतर आपण तयार केलेल्या भांड्यामध्ये हे सगळं दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर आता हे आपल्याला सेट करण्यासाठी ठेवायचं आहे, तर वरतीच ठेवायचं आहे. तर हे दही मी 6 ते 7 तास सेट करून घेणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी पहा आपलं दही छान तयार झालं आहे. दही सेट झाल्यानंतर हे दही मी 1.5 ते 2 तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं. जर का तुमच्या दह्याला पाणी सुटलं असेल तर हे दही तुम्ही फ्रीजला सेट करून घेऊ शकता. तर इथे पहा आपलं किती छान असं घट्टसर दही तयार झालं आहे. अगदी दह्याच्या वड्या पडत आहेत, इतकं परफेक्ट असं दही तयार झालं आहे. दही लावताना परफेक्ट पद्धत वापरली तर दही छान घट्टसर असं तयार होतं. यामध्ये कुठलेही पदार्थ वापरण्याची गरज लागत नाही. तर आता इथे पहा मी तुम्हाला दही कट करून दाखवणार आहे की या दह्याच्या किती छान वड्या पडत आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची recipe? आवडली असेल तर एक लाईक नक्की करा व आजची परफेक्ट अशी दह्याची recipe नक्की शेअर करा व तुम्ही देखील माझ्यासारखं असं परफेक्ट दही नक्कीच बनवू शकता. इथे सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही नक्की फॉलो करा. तुमचं देखील दही असंच डेअरीसारखं घट्टसर लागलं जाईल. recipe आवडली असेल तर recipe ला एक लाईक नक्की करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या दह्यापासून तुम्ही लस्सी, ताक काहीही बनवू शकता. recipe पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.